आता मी असे माझ्याकडे वेढे घालून घेते. मग फक्त हे का असं आपण टाईट केला, मग परत हा लूज सोडायचा आणि हे दोन जे बोट आहेत त्याला थोडंसं सपोर्ट करायचं दोऱ्यांना, परत असं. आता हे तुमच्या लक्षात आलं की आपण काय करतो, फक्त ह्या दोन बोटांच्या सहाय्याने हे जे आपण वेढे घातलेले आहे ते पुढे मागे करतो, बरोबर आहे. पण कधीही असं हे हात सरळ ठेवायचे आणि फक्त असं करायचं नाही. तुम्ही असं करत जाचाल, एक तर तुमच्या आयब्रो चुकल्या जातील आणि त्यापरे तुम्हाला हा मानेचा त्रास होईल, तुमचे खांदे दुखतील. आता दुसऱ्या साईडने दुसऱ्या हाताने कसा पकडायचा, उजव्या हाताने पकडला त्याचप्रमाणे डाव्या हाताने पण.